हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला लापशीच्या रव्यापासून अगदी सोप्या पद्धतीने आणि लवकर होणाऱ्या कुरडया कशा बनवायच्या हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी 1 kg हा लापशीचा रवा घेतलेला आहे, हा जाड घेतलेला आहे आणि हा आपण जवळजवळ 3 दिवस भिजवणार आहोत आणि रोज सकाळ संध्याकाळ ह्याचं पाणीसुद्धा आपण बदलणार आहोत. आता हा मी पाणी घालून 3 दिवस झाकून ठेवणार आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ ह्याचं पाणी चेंज करणार आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यापासून कुरड्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला दाखवणार आहे. फ्रेंड्स, 3 दिवस ह्या लापशीमध्ये जे पाणी होतं ते मी सकाळ संध्याकाळ बदललं आणि आता मी हे गाळून घेतेय. तुम्हाला मी गाळताना दाखवते. या चाळणीच्या साहाय्यानेच मी ते स्मॅश करून घेणार आहे अशा प्रकारे. हे अशा प्रकारे मी चाळणीतूनच घासून हे चीक काढणार आहे यातनं आणि नंतर एका वस्त्रगाळ कापडातून हा चीक पुन्हा एकदा गाळून घेणार आहे.
हाय फ्रेंड्स, इथं माझा 3 वाट्या मोठ्या वाट्या चीक निघाला होता. त्या 3 वाट्यांना मी त्याच वाटीने 3 वाटी पाणी टाकून घेतलं होतं. पाणी उकळल्यावरती चीक मी त्याच्यामध्ये टाकून अशा प्रकारे हटला. थोडंसं पाणी वेगळं गरम करून ठेवलं होतं लागल्यास टाकण्यासाठी, ते पण मला लागलं नाही, अगदी एक अर्धी वाटीसुद्धा जास्त वरती पाणी लागलेलं नाही आहे. अशा प्रकारे मी तो चीक बनवून घेतला आणि गरम असतानाच मी कुरडया घालायला घेतल्या. कुरडया चीक गरम असतानाच टाकायच्या, गार झाल्यावरती अजिबात कुरडई पडत नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच तुम्ही कुरडया करून घ्या. ह्या अशा प्रकारे मी कुरडया बनवायला घेतल्या.